Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशा आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. आज लाईट गेली होती बघा केव्हाची सकाळपासनं. रात्रभर पाऊस होता पण रात्रभर लाईट नाही गेली, सकाळी गेली आता. आणि पाणी तापवण्यासाठी हे बघा कुकरमध्ये पाणी ठेवलं होतं, मोठ्या कुकरमध्ये आणि छोट्या कुकरमध्ये. पण आत्ता लाईट आली आहे आणि हे कुकरमधलं पाणी आता मी टाकून देते. भयंकर पाऊस चालू आहे, मुसळधार पाऊस, रात्रभर पाऊस होता. आता माझा स्वयंपाक झाला, यांचा डबा भरणार आहे आता मी. डबा भरते. आज मी केली आहे भोपळ्याची भाजी केली आहे.
डबा नको मला.
डबा नको तुम्हाला? हां, अहो मग काय तसंच उपाशी बसता काय?
हा, नेहमीप्रमाणे.
हो, नेहमीप्रमाणे देते. तुम्ही नाही डबा खाणं झालं तर आणा इथे आणि इथेच जेवा, कळलं का? ज्या दिवशी डबा नाही नेताल त्या दिवशी उपाशी बसताल तसं. भोपळ्याची भाजी, त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ घालून भोपळ्याची भाजी केली मी. आता ह्यांचा डबा भरते आणि आम्हा दोघींना पण काढून ठेवते. माझी छोटी मुलगी गेली आंघोळीला, काल तिला रात्रभर त्रास झाला. तिला हातापायाला मुंग्या येत होत्या, डोक्यात मुंग्या येत होत्या, ॲसिडिटी वाटली म्हणून दवाखान्यात पण जाऊन आली होती. पण रात्री तिला मग शेकायला पण दिले, शेकायला पिशवी दिली गरम पाण्याची. आणि तेव्हा कुठे जाऊन तिला मला वाटतं 1-1:30च्या सुमारास झोप लागली असेल उशिरा. आता पहिलं मी यांचा डबा भरून घेते, नाश्ता बघते काय करायचं ते. आणि लाईट आल्यामुळे मी आत्ता वॉशिंग मशीन चालू केली. तुम्हाला आवाज येत असेल वॉशिंग मशीनचा. ही कढई पण धुवून घेते आणि धुवून घेऊन त्याच्यामध्ये मी करते नाश्ता. नाश्त्याला पण काय करावा हा प्रश्न आहे. कढई घासून घेते. हे बघा, कढई घासून घेतली मी, आता नाश्ता करते. सकाळपासनं टीव्हीवर सुद्धा सारख्या बातम्या चालू आहेत पावसाचे, मुसळधार पाऊस चालू आहे सगळीकडे. आमच्या इकडे तर शाळांना सुट्टीच दिलेली आहे. भयंकर पाऊस चालू आहे. तुम्हाला दाखवते मी आता याचं वातावरण कसं आहे. अजूनसुद्धा इतका पाऊस पडलेला आहे.
चीक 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 ओलं ओलं वाटायला लागलं सगळीकडे. हे बघा किती पाऊस, रात्रभर पाऊस होता. उपीट करते, उपीट नाही उपीट असं करते उपीट. साईड बाय साईड आता त्यांचा डबाही भरायचे, फक्त भाजी टाकली होती डब्यामध्ये, आता पोळ्या पण भरते. कांदा काय हो, काय म्हटले?
अग्निशमन दलाच्या जवानांकडून केलं जात आहे. आपण पाहू शकतो ही बोट आता ज्या सोसायटी आहे तिथपर्यंत पोहोचणार आणि या सोसायटीमध्ये जे रहिवासी आहेत त्यांना आव्हान करून नागरिक हे घराबाहेर पडताना पाहायला मिळत नाही.
बाप रे, सिंहगडमध्ये एवढं हे बातम्यामध्ये बघा एवढं पाणी पडले सिंहगडमध्ये, एवढं पाणी परिवारमध्ये, सिंहगड परिसरात कमरे इतकं पाणी, बाप रे.
आपण पाहू शकतो खिडक्यांमध्ये काही लोक बसलेले आहेत. आपण पाहू शकतो जी लहान मुलगी आहे ती अजूनही खिडकीमध्ये बसलेली आहे. ती वाट बघते की कधी या सगळ्या आहे. अजून सुद्धा अनेक नागरिक आहेत जे
ते जावा तुम्ही आंघोळीला, मी तोपर्यंत करते आता नाश्ता. अहो काय काय घरामध्ये पाणी शिरलंय. ते बातम्या बघायला तर सध्या तर वेळ नाही मला. पहिले कांदा चिरून घेते आता मी. तर बातम्यात कसं सांगतात, नागरिकांनी खबरदारी घ्यावी, कमरे एवढं पाणी आहे, काय काय घरामध्ये शिरलेलं आहे. सिंहगड रोडमध्ये तिथे घरं आहेत ना, सोसायट्या, त्याच्यामध्ये पाणी शिरलेलं आहे, कमरेपर्यंत पाणी आहे. खूपच अति पाऊस झालाय अति. अजून सुद्धा बघा काळं डोम आभाळ आहे. मी आता इकडे आसटचं उपीट करते. आसट म्हणजे अगदी मऊसूद, म्हणजे थोडंसं पातळ, त्याला म्हणतात आसट. तेल तापलंय आता. पावसाने खरंच ना खूपच हे केलंय, कहर केलेलं आहे. आता त्याच्यामध्ये टमॅटो घालायचे, टमॅटो राहिलेला आहे.
टमॅटो राहिला आता, बघा बारीक बारीक टमॅटो करून घालते, टमॅटो चिरून घालते. आणि मिरची, हिरवी मिरची एवढीच घालते, जास्त नाही घालत, तिखट नाही चालत आमच्यात. झालं एकदाची धुणं, मशीनचा आवाज येतो. हळद टाकली थोडी. आणि आता मी शेंगदाणे टाकते. आणि याच्यामध्ये आता मी रवा टाकते, रवा यातच भाजून घेते. आणि म्हणजे कसं होईल, झटकीपट माझा उपमा तयार होईल. अंदाजे घेणार आहे, जास्त नाही ह्याच्यात. फारच पाऊस झालेला आहे. तुमच्या पण तिकडे पाऊस, गावी पाऊस असणार आहे. आमच्या वेळेस पाऊस पडला का तिकडे, तुम्ही ते पण कमेंट्समध्ये सांगा तुम्ही. बघा किती बातम्यात सतत पावसाचं सांगायला लागले. बघा आत्ता मी बघितलं ना बातम्यात रेड अलर्ट जाहीर केलेला आहे सिंहगड रोड. हे बघा अजून पावसाचं कसं जोर वाढलेलं आहे, पावसाचा जोर वाढला आहे. हे बघा पावसाचा जोर किती वाढला आहे पुन्हा. आत्ताच मी बातम्यामध्ये ऐकली ना, रेड अलर्ट जाहीर केलेला आहे, डिक्लेअर केलेला आहे. हे बघा बातम्यातून सांगायला लागलेत. अरे हां, हे बघा कसं पाणी किती साचलेलं आहे, कसे कसे प्रकारे त्यांना पाण्यातनं बाहेर काढायला लागलेत बघा. आता हे जाणं मुश्किलच आहे, हे कसं जातील कुणास ठाऊक आता कामावर. म्हणून ते मला म्हटलं ते डबा नको भरू, आम्ही डबा कुठं खाणार आहे, कुठं थांबू पावसामध्ये, पण डबा नाही नेला तर खाणार काय, आणि कुठं अडकले म्हणजे निदान डबा सोबत असले म्हणजे खातील तरी. बघू आता काय करतात ते, एवढ्या पावसात जाणं खरं मुश्किलच आहे. हे बघा आसटचं उपीट केलं आहे मी. आसटचं म्हणजे बघा असं पातळ असतं, मऊसूत असं. आता बघा माझी लेक हे वाचती, पोथी वाचती गजानन महाराज. त्या बघा ती गजानन महाराजांची पोथी वाचती ना. आता तिला मी देईन. उपमा पण झालेला आहे हा आसटचा झाला, आता बंद करून ठेवते, म्हणजे हे पण आंघोळीला गेले. आणि पाऊस बघा, पाऊस तुम्हाला चालू आहे, पाऊस चालूच आहे अजून. आता मी राहिलेले कपडे वाळत टाकणार आहे. बघा कपडे वाळत टाकतीये. कपडे वाळत टाकून मग माझ्या लेकीकडे जावं लागेल, थोडा उशीरच झाला आहे आता. कपडे वाळत टाकते आणि उपमा तिला असंच उपमा खायला देते माझ्या छोटीला. हे पण आंघोळीला गेले त्यांना पण देते आणि मग जाते मी लगेच आवरून. हे बघा मला जायचं आता माझ्या लेकीकडे, पण दोन्ही छत्र्या तिच्याकडेच आहेत. इथल्या इथं जायचं म्हटलं तरी खूप पावसात भिजणार आहे, त्याच्यामुळे आता ह्यांची आंघोळ होईपर्यंत मला थांबावं लागेल. आणि ते म्हणले मी आता गाडीवर सोडतात का काय कोणास ठाऊक, कारण का पाऊस आहेच आहे. हे बघा बातम्या पण आमच्या एकीकडे चालूच आहेत, तर त्याच्यामुळे आता ह्यांची आंघोळ होईपर्यंत मी थांबेन. बघू तर, कारण का पाऊस आहे. इथून तिथपर्यंत तिच्या घरापर्यंत जाईपर्यंत सुद्धा मी भिजेल, एवढा पाऊस चालू आहे. आणि नेमकं काल ते दोघं आले होते, त्यांना दोन छत्र्या दिल्या, आमचीही दिली त्यांनी पण त्यांची पण आणली होती, त्याच्यामुळे ती छत्री आहे तिच्याकडे. आता कसं जायचं म्हणून हे थांबवलेत मला यांनी. हे छत्री आणेपर्यंत बघा मी आता बातम्या बघते, बातम्या ऐकायला लागली. सकाळपासनं बघा सिंहगड रोडवर डेक्कन परिसरामध्ये ना घरामध्ये पाणी शिरले, लोक अडकलेली आहेत ते दाखवतात सकाळपासनं, तेच आहेत बघा बातम्यामध्ये. भरपूरच पाऊस पडले, अजूनसुद्धा चालू आहे.
पूर्णपणे पाणी शिरलेलं आहे आणि नागरिक आता वरच्या मजल्यावर आधार त्यांनी घेतलेला आहे.
बघा काय त्यांच्या घराच्या तळमजल्यामध्ये पाणी शिरलेलं पूर्ण,
मात्र या ठिकाणी अद्यापही मदत कार्य पोहोचू शकलेलं नाही आणि हे नागरिक आता वरच्या मजल्यावर त्यांनी आधार घेतल्याचं दिसत आहे.
इतकं पाऊस झालेला आहे. आता पप्पा कसं जाणार मग? पप्पा म्हणलं आता जातात का नाही कुणास ठाऊक,
तर खालच्या दृश्यांमध्ये आपण पाहतोय, कुलाबा रोड परिसरामध्ये जवळपास 60 ते 70 सोसायट्या अद्यापही या ठिकाणी ज्या सोसायट्यांमध्ये पाणी भरलेलं आहे त्या सर्व ठिकाणी नागरिक अडकून पडलेले आहेत आणि त्यांना सुखरूपपणे बाहेर काढण्याचं काम सध्या केलं जात आहे.
कारण का जाणं सुद्धा मुश्किल आहे. आता ह्यांचं आज कुठल्या बाजूला त्यांचं काम आहे माहीत नाही, पुण्यामध्ये कुठल्या बाजूला जाणार आहेत. पिंपरी चिंचवडला सगळ्या शाळांना सुट्ट्या दिलेल्या आहेत, इथं पण दिलेल्या आहेत आमच्या परिसरामध्ये सुद्धा सगळ्याच.
नागरिकांना आवाहन केलं जात आहे की पुढचा धोका ओळखता आपण घराबाहेर पडा आणि सुखरूपपणे सुरक्षित जागी जा.
पण सकाळी दोन मुलं मला शाळेत जाताना म्हणजे दिसली इथं समोर आपल्या बिल्डिंगमध्ये उभी आहेत.
तर दुसरी दृश्य आपण टेकडी परिसरातली या ठिकाणी देखील आपण पाहतोय, मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेलं आहे.
आता काय माहीत पुन्हा वापस आले का काय ते.
जवळपास जो खालचा मजला आहे, तळमजला आहे, त्या ठिकाणी.
काळजी घ्यावी लागते.
छोट्या मुलीचं गजानन महाराजांचं हे वाचून झालं, अध्याय वाचून झालंय, तिला दिलंय आता नाश्त्याला.
कुठल्याही प्रकारे तुम्ही दारू होता कामा नये. कुठल्याही प्रकारे लोक अडचणीत येता कामा नये.
आणि हे आणायला गेलेत छत्री, लेकीकडे छत्री आहे ना, आता ते छत्री आणायला गेलेत.
काल जरा पुण्यामध्ये थोडंसं वरच्या आजच्या सकाळी थोडासा पाऊस झाल्यामुळे त्यामुळे काही परिस्थिती थोडी बिकट झालेली.
ते ऐकणार नाहीत कारण का पाऊस भरपूर आहे. आता हे आले ना छत्री आणले तर मग मी आता जाते लेकीकडे. बाय बाय, टेक केअर, भेटूया नवीन अशाच ब्लॉगमध्ये.